Vasai Vikas live मध्ये आपले हार्दिक स्वागत. kaman चिंचोटी येथे बहुजन विकास आघाडीच्या जनसंवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वीज, पाणी, गटार, रस्ते समस्या लवकरच मार्गी लागणार. विकास कामात मी पक्ष बघत नाही, आमदार हितेंद्र ठाकूर. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर संकल्पनेतून साकार होत असलेला जनसंवादाला तमाम वसईकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. थेट जनतेमध्ये जाऊन तेथील नागरिकांच्या मुखातून समस्या जाणून घेण्याच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. काल चिंचोटी येथे राजावली, टिवरी, वाघराळपाडा, भोयदापाडा, नायगाव, जुचंद्र, चंद्रपाडा, बापाणे, कोल्ही, चिंचोटी, kaman, नागले या पंचक्रोशीतील जनसमस्या जाणून घेण्यासाठी स्वतः हितेंद्र ठाकूर उपस्थित होते. त्यांनी प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर तोड योग्य तोडगा किती दिवसात व केव्हा, कधी, कसा निघेल याचं ठोस उत्तर नागरिकांना दिल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आपुलकीने व अत्यंत शांततेने प्रत्येक नागरिकाच्या समस्या ऐकून घेण्याचं काम आमदार हितेंद्र ठाकूर करत होते. त्यामुळे लोकांना आपल्या समस्या सोडवणारा आपला हक्काचा माणूस कोणतरी आहे याचा विश्वास वाटायला लागला आहे. यावेळी महापौर नारायण मानकर, सभापती कन्हैया बेटा भोईर, माजी नगरसेवक प्रफुल्ल साने, प्रवीण सभापती पाटील, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, पंचायत समिती सदस्य शुभांगी बेंद्रे, नागले ग्रामपंचायतच्या सरपंच, माजी नगरसेवक, नगरसेविका, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बहुजन विकास आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते रणधीर कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील शेकडो स्त्री पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. vasai virar शहर महानगरपालिका व तालुक्यातील ग्रामपंचायत यांच्यामध्ये होणाऱ्या रस्ते, पाणी व वीज कामांबद्दल ठोस व विस्तृत माहिती उपस्थित ग्रामस्थांना व नागरिकांना दिली. त्याचबरोबर आपण विकास कामासाठी पक्ष बघत नाही, कोणत्याही पक्षाची ग्रामपंचायत असो, सदस्य असो, आपण सर्व ग्रामस्थ व नागरिकांसाठी विकास काम करतो असं ठामपणे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले.
एक सप्टेंबरला त्याचे नारळ तुम्ही तिथल्या स्थानिक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सरपंचांनी, कृष्णा तू पुढाकार घे, तुझा मतदारसंघ आहे सगळा, तर त्या दृष्टीने देखील प्रयत्न करा. ही कामांची यादी मी वाचत नाही, ग्रामपंचायतीच्या बरीचशी कामं आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायत मी वाचतो. ग्रामपंचायत नागले, नागले दिवेकरपाडा स्मशानभूमी रस्ता तयार करणे अठरा लाख, मला वाटतं काम चालू आहे. नागले वाघडोंगरी अंतर्गत रस्ता तयार करणे सहा लाख, नागले मुख्य रस्त्यापासून ते सनशाईन वेलनेस सेंटरपर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण दहा लाख, नागले सनशाईन वेलनेस सेंटर ते गावतलापर्यंत रस्ता दहा लाख, पंचवीस पंधराची नागले येथील जिल्हा परिषद शाळेपर्यंत रस्ता कॉन्क्रीट करणे दहा लाख, नागले येथील फणसपाडा येथे स्मशानभूमी बांधणे दहा लाख आणि आमदार निधी अंतर्गत मंजूर काम नागले येथे दशक्रियाविधी हॉल बांधणे दहा लाख. आणि कृष्णाचा प्रय मागे एकदा आपण एम एम आर डीच्या लोकांचा प्रयत्न होता की वसई तालुक्यातलं नागले ते ठाण्याला नागलेला जाणारा फ्लायओव्हर असावा मोठा, परंतु एम एम आर डीने आता नागले टू पायगाव या फ्लायओव्हरला देखील मंजुरी दिलेली आहे. टाकणे बारा लाख. चंद्रपाडा येथील यशवंत सुतार ते निवृत्ती म्हात्रे यांच्या घरापर्यंत रस्ता तयार करणे दहा लाख. चंद्रपाडा काजू प्लॉट ते फुफरेपाडा रस्ता तयार करणे वीस lakh. Chandrapada main road Indo German company ते केदार भोईर यांच्या घरापर्यंत रस्ता तयार करणे दहा लाख. चंद्रपाडा गावदेवी मंदिर ते शक्तिगोविंद शाळेपर्यंत रस्ता तयार करणे सहा लाख. चंद्रपाडा काजू प्लॉट मीनाक्षी हाळ यांच्यापासून वर जाणाऱ्या रस्त्यावर पेवर ब्लॉक बसवणे पाच लाख. चंद्रपाडा येथील खैरेपाडा येथील उगाडी बांधणे दहा लाख. चंद्रपाडा शुभांगी बेंद्रे यांच्या घरापासून ते राहुल म्हात्रे यांच्या घरापर्यंत रस्ता तयार करणे दहा लाख. चंद्रपाडा खैरपाडा ते रस्ता.
जी तिकडे कामं झाली त्याच्यामध्ये ती लाईन ब्रेकडाऊन झालेली आहे, ती नवीन टाकायला सांगितलेली आहे. तिकडनं दुसरी लाईन तुमच्या कामणपर्यंत टाकलेली आहे एकोणसत्तर गावांच्या योजनेमधनं, त्याची ट्रायल चालू झालेली आहे आणि त्याचं कालच पाणी भजन संसमध्ये गेलेलं, भजन संच्या इकडे थांबलेलं आणि आज त्याच्या पुढे आणखी दीडशे मीटर ते पाणी गेलेलं आहे. ती लाईन टाकताना मध्ये अद-, अदानीने काम केलेलं आहे केबलचं, त्यावेळेला काही लाईन तुटफूट झालेली आहे, पण येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये कामणच्या टाकीपर्यंत आपण पाणी कुठल्याही परिस्थितीत नेऊ.
पाण्याचा, त्याचं उत्तर प्रफुल्ल साने यांनी दिलं आहे. जास्तीत जास्त म्हणजे आपलं दुर्दैवाने या साईडचा जो भाग आहे त्या kaman चटणीमुळे पाणी आपण पास करू शकत नाही, त्याच्यामुळे उलट भोयदापाड्यातून पाणी इकडे आणायला लागते. ह्याच्यामध्ये आहे ना आपली एक चूक दुसरी झाली, आपण बारके बारके टॅप घेण्याच्या ऐवजी काही एम एल डी पाणीचं मीरा भाईंदरला जाणाऱ्या लाईनवरून घेतले असते तर जास्त, म्हणजे हे जे फिरवा फिरवी झाली ना ती करायला लागली ना. अजून काही मार्ग करता येत असेल तर तो पण मी बघेन. तोपर्यंत यांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसात गणपतीच्या अगोदर करतो, बेटाने सांगितलंय, मागे लागा चाबूक घेऊन सांगितलं. आपल्या इकडे पाचशे मेगावॅट पाचशे मेगावॅट एवढी वीज आज वापरली जाते. त्यातलं येत्या आठ पंधरा दिवसात आणखीन शंभर मेगावॅट वाढेल, म्हणजे जवळपास वीस टक्के वीस टक्के ही आणखीन एक पंधरा दिवसामध्ये आपल्या इकडे, म्हणजे तो ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या इकडे गावामध्ये जे ट्रान्सफॉर्मर ते नाही, तर ज्याची कॅपॅसिटी मेगावॅटमध्ये मोजली जाते ते शंभर मेगावॅटचं चार्जिंगचं काम चालू आहे. येत्या आठ पंधरा दिवसात आपल्याकडे शंभर मेगावॅट वाढेल. आणखीन आणखीन दोन महिन्यामध्ये पन्नास, म्हणजे पाचशेच्या ऐवजी साडेसहाशे, जवळपास पाचशेच्या हिशोबाने बघितलं तर वन थर्ड तीस टक्के हा आपल्याला ॲडिशनल वीज पुरवठा येत्या काही दिवसात होणार आहे. काम करतील ते दोन्ही प्रयत्न माझे चालू राहतील, करू ते आपण. झालाय सी एन जीचे हळूहळू पंप वाढतायत परिसर वाईज काय तर सी एन जीचे म्हणजे गुजरात गॅसच्या अधिकाऱ्यांबरोबर एक पंधरा आठ दिवसापूर्वी माझी मीटिंग झालाय, बऱ्यापैकी तासलाय आणि त्यांना परत बोलवलंय. तर त्याच वेळी आपण एरिया वाईज का प्रत्येक ठिकाणापासून एक दोन पाच किलोमीटर एखादा पंप होईल सी एन जी या हिशोबाने, किंवा आता टाक्या आली तर टाक्याने ते वाढवण्याचं काम आपण निश्चित नजदीकच्या काळामध्ये करू. मला वाटते बाकी महत्वाचं असं काही तुम्ही विचारलं नाही, पाणी, वीज ह्याच्यावरच आणि रस्ते ह्याच्यावर भर होता. लहान सहान रस्ते जे असतील महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा अन्य अन्य माध्यमातून करायचे, ती कामाची नावं द्या तुम्ही, तेवढे रस्ते पास आहेत त्यांची कामं जास्तीत जास्त होण्याच्या दृष्टीने हे करू आपण काम. बाकी हे जे रस्ते सांगितले सगळे, म्हणजे तुम्ही इकडे गटाराचं बऱ्यापैकी बोलले, म्हणजे इतर ठिकाणी मीटिंगमध्ये जेवढं गटाराची चर्चा होत नाही तेवढी इकडे केली. मग आपले हे जे काय हायवे पासून उमेळेपर्यंत जाणार आहेत, vasai हायवे पासून vasai गावापर्यंत, Sopara highway to Nirmal, Virar to Arnala, हे जे रस्ते होणार आहेत ते कॉन्क्रीटचे होणार आहेत. आणि त्याच्याबरोबर बोयदापाडा टू तुमचा कोणता धाबा रे,
वामन दाबा, वामन वामन डबा.
kaman ढाबा काय वामन, याला धाब्यावरून रस्त्याला नाव येते ना, तर तो पास झालाय. मध्ये आणखीन दुसरा कोणता इंडस्ट्रियल इस्टेटचा गावराईपाड्यामधला तो एक, असे वेगवेगळे पा हे केले आहेत. मानकर साहेब बोलले त्याचे ब्रिजेस, म्हणजे खास करून गोकिवऱ्याला ट्रॅफिक होतो तिकडे ब्रिज झालाय, माणिकपूरला ट्रॅफिक होतो तिकडे ब्रिज झालाय, virar ला जिकडे ट्रॅफिक होतो, सोपाराला जिकडे ट्रॅफिक होतो ते ते ब्रिज आपण घेतलेले आहेत आणि त्याची कामं. याच्याचबरोबर रेल्वे ओव्हरब्रिज जवळपास पाच ठिकाणी, चार ऑफिशियल मान्य झालं आणि सोपाऱ्याचे तो डबल करायचे, म्हणजे असं पाच ठिकाणी ते पण एम एम आर डी अर्थात त्याला रेल्वेला वगैरे परवानगीला जायला लागेल, त्याच्या परवानग्या आल्यावर ही सगळी कामं म्हणजे रेल्वेशी निगडीत आहेत ती. दुसरी कामं जी आहेत ती लवकरच चालू होती एवढी हे आहे मला. काही.